श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी अत्यंत गंभीर आणि सावधानतेचा इशारा देणारी ही भविष्यवाणी वर्तवली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा पहिला आठवडा तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घेऊन येत आहे, ज्याची कल्पना करूनच काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. गेल्या बारा वर्षांपासून तुम्ही ज्या मानसिक क्लेशाचा, आर्थिक तणावाचा आणि अपयशाचा वनवास भोगत आहात, तो आता त्याच्या शेवटच्या आणि सर्वात थरारक वळणावर येऊन ठेपला आहे. तीन जानेवारीची ती पौर्णिमा आणि सहा जानेवारीची संकष्टी चतुर्थी या दोन तारखांच्या दरम्यान नशिबाच्या महादरवाजावर अशी काही थाप पडणार आहे, जी तुमच्या संपूर्ण अस्तित्वाला हादरवून टाकेल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की आकाशमंडळात ग्रहांचे असे काही भयानक तांडव सुरू झाले आहे, जे गेल्या अनेक दशकात कोणीही अनुभवले नाही. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ आणि शनीची ही मोठी उलथापालथ तुमच्या आयुष्यातील जुन्या जखमा पुन्हा उघडू शकते, पण त्यामागे एक मोठा सस्पेन्स दडलेला आहे. हा काळ तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुमच्या आयुष्यातील बारा वर्षांचा अंधकार कायमचा मिटवण्यासाठी आला आहे. या आठवड्यात घडणाऱ्या पाच चमत्कारिक घटना तुमच्या आसपास अशा काही खुणा सोडतील की तुम्हाला पावलोपावली भीती आणि प्रचंड उत्सुकता दोन्हीचा अनुभव येईल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते हा काळ जितका भाग्याचा आहे तितकाच तो सस्पेन्सने भरलेला आहे. एकीकडे नशिबाचा उदय होत असतानाच दुसरीकडे काही अदृश्य संकटे तुमच्या प्रगतीला रोखण्यासाठी सज्ज झाली आहेत. म्हणूनच गुरुजींनी सांगितलेली ही भविष्यवाणी हलक्यात घेऊ नका. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात काय अद्भुत घडणार, कसे असतील तुमचे नशीब आणि तो बारा वर्षांचा वनवास संपताना नेमका कोणता चमत्कार घडणार हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महादेव तुमच्यावर कृपा करोत. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की तुमच्या कुंडलीत गेल्या बारा वर्षांपासून सुरू असलेला संघर्षाचा आणि कष्टाचा तो भयावह काळ आता एका अत्यंत थरारक वळणावर येऊन ठेपला आहे. तीन जानेवारीची पौर्णिमा ही तुमच्यासाठी केवळ एक खगोलशास्त्रीय घटना नसून नशिबाचा महाविस्फोट ठरणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या काळात तुमच्या राशीचा स्वामी मंगळ अशा एका गुप्त घरात प्रवेश करत आहे, जिथे गेल्या एका दशकापासून अडकलेली तुमची सर्व कामे अचानक प्रचंड वेगाने पुढे सरकू लागतील. हा बदल इतका अनाकलनीय असेल की तुम्हाला आनंदासोबतच भविष्याची एक अनामिक भीतीही वाटू लागेल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सज्जड इशारा दिला आहे की तीन जानेवारीची ती रात्र तुमच्या आयुष्यात एक मायावी जाळे घेऊन येणार आहे. या रात्री आकाशातील चंद्राचा प्रभाव तुमच्यावर इतका प्रबळ असेल की तुम्हाला तुमच्या आसपास काहीतरी वेगळे घडत असल्याचा स्पष्ट भास होईल. सस्पेन्स असा आहे की या रात्री तुमच्या झोपेत किंवा पहाटेच्या वेळी तुम्हाला एक असा गूढ संकेत मिळेल जो तुमच्या बारा वर्षांच्या गरिबीचा किंवा दुःखाचा अंत करण्याची ताकद ठेवतो. गुरुजी म्हणतात, हा संकेत ओळखण्यात जर तुम्ही चुकलात तर नशिबाचा हा चमत्कार तुमच्या हातातून क्षणार्धात निसटून जाऊ शकतो.
मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते ग्रहांचे हे भीषण तांडव तुमच्या जवळच्या नात्यांमध्ये मोठी उलथापालथ घडवून आणणार आहे. ज्यांनी तुम्हाला गेल्या बारा वर्षात पावलोपावली मानसिक त्रास दिला, तेच लोक आता तुमच्यासमोर नतमस्तक होताना दिसतील. हा सस्पेन्स तुम्हाला थक्क करेल की कालपर्यंत जे तुमचे शत्रू होते ते आज अचानक तुमच्या पायाशी का येत आहेत. पण सावधान, गुरुजींनी स्पष्ट सांगितले आहे की हा काळ कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवण्याचा नाही, तर स्वतःच्या बुद्धीने आणि कमालीच्या संयमाने वागण्याचा आहे. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भविष्यवाणीत एक अत्यंत भीतीदायक पण सत्य गोष्ट सांगितली आहे. या पौर्णिमेच्या आसपास तुमच्या घरातील एखादे जुने रहस्य किंवा अत्यंत महत्त्वाची वस्तू अचानक तुमच्यासमोर येईल. ही वस्तू किंवा हे गुपित तुमच्या बारा वर्षांच्या वनवासाचे खरे कारण असू शकते. ही मोठी उलथापालथ तुमच्या मनात प्रचंड धाकधूक निर्माण करेल, पण लक्षात ठेवा, जोपर्यंत जुन्या नकारात्मक गोष्टींचा पूर्णपणे नाश होत नाही तोपर्यंत नवीन सुवर्णकाळाची सुरुवात होऊ शकत नाही. या चमत्काराचा अनुभव घेण्यासाठी तुम्हाला तुमचे मन वज्रसारखे खंबीर ठेवावे लागेल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की या संपूर्ण प्रवासाचा शेवट एका मोठ्या आर्थिक धक्क्याने किंवा प्रचंड धनलाभाने होणार आहे. तुमच्या नशिबाच्या तिजोरीची चावी आता फिरू लागली आहे. तीन जानेवारीच्या रात्री जेव्हा तुम्ही चंद्रदर्शन कराल तेव्हा तुमच्या मनातील भीती आणि उत्सुकता दोन्ही शिगेला पोहोचलेली असेल. गुरुजींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे ही भविष्यवाणी हलक्यात घेऊ नका. बारा वर्षांचा हा कठीण काळ संपवण्यासाठी साक्षात महादेवाची कृपा तुमच्यावर बरसत आहे. फक्त तुम्ही डोळे उघडे ठेवून हे बदल स्वीकारायला हवेत. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की जानेवारीच्या या पहिल्या आठवड्यात तुमच्या डोळ्यांसमोर अशा पाच चमत्कारिक घटना घडतील ज्यावर तुमचा स्वतःचाही विश्वास बसणार नाही. गेल्या बारा वर्षांपासून जे अशक्य वाटत होते ते आता प्रत्यक्षात उतरताना पाहून तुम्हाला एकाच वेळी भीती आणि प्रचंड उत्सुकता वाटेल. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार पहिली मोठी घटना तुमच्या आरोग्याशी किंवा जुन्या आजाराशी संबंधित असेल, जिथे एखादा दैवी चमत्कार तुम्हाला संकटातून बाहेर काढेल. तर दुसरी घटना तुमच्या बंद पडलेल्या उत्पन्नाच्या स्रोताला अचानक सुरू करेल, ज्यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सज्जड इशारा दिला आहे की या काळात तुमच्या संपत्तीचे आणि अधिकाराचे नवे समीकरण मांडले जात आहे. ज्यांनी तुम्हाला आजवर कमी लेखले त्यांना आता तुमची खरी ताकद दिसेल. आर्थिक व्यवहारात मोठी उलथापालथ होईल. गुरुजींनी वर्तवले आहे की धनलाभासोबतच एक जुनी शत्रुवत व्यक्ती तुमच्याकडे मैत्रीचा हात पुढे करेल, ज्यामुळे तुम्हाला भीती आणि शंका वाटणे स्वाभाविक आहे. ही तिसरी चमत्कारिक घटना तुमच्या कर्माच्या हिशोबाची असेल, जिथे तुमचे शत्रू स्वतःहून पराभव मान्य करतील.
मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते तुमच्या घराच्या वास्तूशी आणि प्रगतीशी जोडलेला चौथा चमत्कार तुम्हाला थक्क करणारा असेल. घरात अचानक जाणवणारा सकारात्मक बदल आणि नशिबाचा तो महामुहूर्त तुमच्या दाराशी उभा असेल. मात्र गुरुजींनी एक भीतीदायक संकेतही दिला आहे. जेव्हा हे शुभ चमत्कार घडत असतील तेव्हा तुमच्या प्रगतीवर कोणाची तरी वाईट नजर असण्याची शक्यता आहे. सस्पेन्स असा आहे की तुमच्या यशाचा मार्ग मोकळा होत असतानाच तुम्हाला एका अशा मोठ्या सत्याचा सामना करावा लागेल जे आजपर्यंत तुमच्यापासून लपवून ठेवले गेले होते. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की पाचवी चमत्कारिक घटना तुमच्या करिअरमध्ये मोठा भूकंप घडवून आणेल. ज्या नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी तुम्ही बारा वर्षे संघर्ष केला तिथे अचानक मोठे पद किंवा लाभ मिळण्याचे योग आहेत. पण लक्षात ठेवा, ही मोठी उलथापालथ जितकी सुखद आहे तितकीच ती मानसिक गोंधळ उडवणारीही असू शकते. गुरुजी म्हणतात की ही तुमची खरी परीक्षा असेल. जर तुम्ही या यशाने हुरळून न जाता संयम ठेवलात तरच हे सुख तुमच्याकडे कायम टिकून राहील. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भविष्यवाणीत स्पष्ट केले आहे की तुमच्या नशिबाच्या तिजोरीचे कुलूप आता उघडले आहे. बारा वर्षांचा तो वनवास संपताना तुम्हाला एक असा अनुभव येईल जणू काही साक्षात ईश्वरी शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे. ही भीती आणि उत्सुकता तुम्हाला शांत बसू देणार नाही. पण गुरुजींचे हे शब्द लक्षात ठेवा, श्रद्धा ठेवा, चमत्कार तुमच्या डोळ्यासमोर घडणार आहे. ही भविष्यवाणी केवळ भाकीत नाही, तर तुम्हाला सुवर्णकाळासाठी सज्ज करण्यासाठी दिलेला गुरुजींचा आदेश आहे. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की सहा जानेवारीची संकष्टी चतुर्थी तुमच्यासाठी केवळ एक उपवासाचा दिवस नसून बारा वर्षांच्या संघर्षाचा अंत करणारा एक विघ्नहर्ता योग आहे. या दिवशी ग्रहांची अशी काही मोठी उलथापालथ होत आहे जिथे चंद्रोदयाच्या वेळी तुमच्या कुंडलीतील सर्वात मोठे विघ्न कायमचे नष्ट होणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या चतुर्थीला तुमच्यावर गणपती बाप्पाची अशी अफाट कृपा बरसेल की तुमच्या प्रगतीत अडथळा आणणारे शत्रू आणि नकारात्मक शक्तींचा थरकाप उडेल. पण सस्पेन्स असा आहे की या दिवशी तुम्हाला एक असा फोन किंवा निरोप येईल ज्याने तुमच्या आयुष्याची संपूर्ण दिशाच बदलून जाईल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सज्जड इशारा दिला आहे की सहा जानेवारीच्या या दिवशी एक अनाकलनीय भीती तुमच्या मनाला घेरून टाकेल. चंद्रोदयाच्या वेळी आकाशात निर्माण होणारी ऊर्जा तुमच्या घरात काही विचित्र पण सकारात्मक बदल घडवून आणेल. गुरुजी म्हणतात की ज्यांच्या नशिबात कोर्ट कचेरीचे फेरे किंवा कर्जाचा डोंगर आहे त्यांच्यासाठी हा दिवस साक्षात चमत्कार घेऊन येईल. मात्र ही वेळ अत्यंत संवेदनशील आहे. जर तुम्ही या दिवशी रागाच्या भरात कोणाला काही चुकीचे बोललात तर हातात आलेली बारा वर्षांची ही मोठी संधी एका क्षणात मातीमोल होऊ शकते, असा गुरुजींचा स्पष्ट संकेत आहे.
मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवले चौथ्या भागात एक गूढ गोष्ट दडलेली आहे. सहा जानेवारीची ही रात्र तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या घराच्या आसपास किंवा अंगणात तुम्हाला काही विशिष्ट खुणा मिळतील, ज्या सूचित करतील की तुमचा वनवास आता कायमचा संपला आहे. ही उत्सुकता तुम्हाला शांत बसू देणार नाही. पण गुरुजींनी सांगितले आहे की या रात्री तुम्ही जेवढे शांत राहाल आणि भक्तीत लीन व्हाल, तितकीच मोठी संपत्ती आणि सुख तुमच्याकडे आकर्षित होईल. ही भविष्यवाणी हलक्यात घेऊ नका, कारण सहा जानेवारीचा हा चमत्कार तुमच्या नशिबाची रेखा बदलण्यासाठीच घडत आहे. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की या सातव्या भागात तुमच्या बारा वर्षांच्या वनवासाचा अधिकृत शेवट होत असून आता तुम्हाला एका अभेद्य संरक्षण कवचाची गरज आहे. जेव्हा नशिबाचा सूर्य इतक्या प्रखरतेने चमकतो, तेव्हा जगाची वाईट नजर आणि मत्सर तुमच्या प्रगतीला ग्रहण लावण्याची शक्यता असते. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या आठवड्यात तुमची जुनी दुःखे आणि दरिद्र नष्ट होत असतानाच तुम्हाला तुमच्या कुलदैवताचा विसर पडू देऊ नका. गुरुजींनी सज्जड इशारा दिला आहे की या सात दिवसांत जर तुम्ही कोणाकडूनही मोफत वस्तू घेतली किंवा कोणाचा अपमान केला, तर ग्रहांची ही मोठी उलथापालथ तुमच्या विरोधात जाऊ शकते. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी संरक्षणाचा एक जबरदस्त धार्मिक उपाय सांगितला आहे, जो तुम्हाला साडेसाती आणि इतर ग्रहांच्या कोपापासून वाचवेल. या आठवड्याच्या सातव्या दिवशी तुम्हाला कोणाही एका गरजू व्यक्तीला काळे कापड किंवा धान्य दान करायचे आहे. गुरुजी म्हणतात की हा दानधर्म तुमच्या कुंडलीतील शनीच्या साडेसातीचा प्रभाव पूर्णपणे शमवून टाकेल आणि तुमच्या घरात लक्ष्मीचा कायमचा वास राहील. सस्पेन्स असा आहे की हे दान करताना तुम्हाला मागे वळून पाहायचे नाही. हा विधी पूर्ण होताच तुमच्या मनातील भीती नाहीशी होईल आणि तुम्हाला एक दैवी शांतता अनुभवायला मिळेल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी शेवटी हा एक अत्यंत महत्त्वाचा संदेश दिला आहे की ही मोठी उलथापालथ तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुम्हाला जगातील सर्वोच्च सुख देण्यासाठी घडत आहे. बारा वर्षांचा तो कठीण वनवास आता संपला असून प्रगतीची नवी पहाट तुमच्या दाराशी उभी आहे. लक्षात ठेवा, संकटे कितीही मोठी असली तरी ईश्वराची साथ त्याहून मोठी असते. ग्रहांच्या या महाबदलाचा स्वीकार अत्यंत सकारात्मकतेने करा आणि मनातून भीती काढून यशाच्या स्वागतासाठी सज्ज व्हा. स्वामींच्या कृपेने तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची सुवर्णवेळ आता आली आहे. त्यामुळे गुरुजींनी सांगितलेली ही भविष्यवाणी हलक्यात घेऊ नका. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात काय अद्भुत घडणार, कसे असतील तुमचे नशीब, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महादेव तुमच्यावर कृपा करोत. जर तुम्हाला तुमच्या कुलदैवतावर आणि नशिबावर पूर्ण विश्वास असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंटमध्ये अत्यंत श्रद्धेने श्री स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी, माझ्या घरातील सर्व संकटे दूर करा असे नक्की लिहा. तुमच्या श्रद्धेची ही एक हाक तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्यास नक्कीच मदत करेल. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत. श्री स्वामी समर्थ.